Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरातील अतिक्रमण विरोधी पथकाचे अधिकारी श्री बनसोडे यांनी बेगमपेठ परिसरात धडाकेबाज कारवाई करून शिवसेना संपर्क कार्यालयासमोरचे अतिक्रमण काढून टाकले. मात्र पत्र्याच्या शेडमध्ये उभारलेल्या शिवसेनेच्या संपर्क कार्यालयाला परवानगी असल्याने त्याला हात लावला गेला नाही. याप्रसंगी शिवसेना पदाधिकारी आणि बनसोडे यांच्यात शाब्दिक चकमक होण्यासह हप्ता गोळा करण्याचा गंभीर आरोपही करण्यात आला. शहरातील वाढत्या अतिक्रमणावर नियंत्रण मिळवण्यासाठी महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने आज बेगमपेठेत धाड टाकली. शिवसेना संपर्क कार्यालयासमोर पेवर ब्लॉक्स आणि नामफलक असलेल्या जागेवर कारवाई करण्यात आली. या पेवर ब्लॉकचा वापर नागरिक फुटपाथ म्हणून करत होते. मात्र बनसोडे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने जेसीबी मशीनच्या साहाय्याने ते पूर्णपणे उखडून टाकले. कार्यालयाच्या मागे असलेल्या सिमेंट गोडाऊन आणि पत्र्याच्या शेडवर मात्र कोणतीही कारवाई झाली नाही, असा आरोप शिवसेना कार्यकर्त्यांनी केला आहे. कारवाई दरम्यान शिवसेनेचे पदाधिकारी आणि बनसोडे यांच्यात तीव्र शाब्दिक वाद झाला. कार्यकर्त्यांनी बनसोडे यांच्यावर फक्त निमित्त असल्याचा आणि मागे वेगळा हेतू असल्याचा आरोप केला. तसेच हप्ता गोळा करण्यासाठी ही कारवाई केली जात असल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला. यावर बनसोडे यांनी स्पष्ट भूमिका घेतली. शासनाने दिलेला आदेश आहे, मी कोणालाही घाबरत नाही, वाटल्यास माझ्यावर गुन्हा दाखल करा, असे सांगून ते ठाम राहिले. कारवाईवेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अतिक्रमण काढताना बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. परिसरात काही वेळ तणावाची स्थिती निर्माण झाली. मात्र पोलिसांच्या हस्तक्षेपाने वाद वाढला नाही. या घटनेच्या पार्श्वभूमीवर शिवसेना कार्यकर्ते संतप्त झाले असले तरी बनसोडे यांच्या धडाकेबाज कारवाईमुळे अतिक्रमण करणाऱ्यांमध्ये भीती पसरली आहे. नागरिकांमध्ये बनसोडे यांच्या या कारवाईचे कौतुक होत आहे.
विभागीय कार्यालयाचं पत्र आहे, भूमालमत्ताचं पत्र आहे, आरोग्य खात्याचं पत्र आहे. आम्हाला फक्त कारवाईसाठी आम्हाला बोलवलेलं असते. आम्ही
करू नका म्हणत नाही, फक्त दोन शब्द बोला. काय
बोला की, बोला तुम्ही, तुम्ही बोला की. नाही नाही नाही, तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करा. तुम्ही गुन्हा दाखल करा. माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. मला नाही, धमाची भाषा वापरायची नाही. माझ्यावर गुन्हा दाखल करायचा.
करून दाखवतो.
माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. जास्त मला कारवाईमध्ये अरे द्या ना, तुम्हाला काय द्यायचं ते. अहो हे बघा, तुमच्यावर आम्ही कारवाई, तुमचं काय आम्ही बोलालो काय? जे आहे ते आम्ही बोलालो. कायदेशीर जे आम्हाला दिलेलं तेच बोलतो आम्ही. तर आम्ही बोलत नाही. आम्हाला भाषा वापरायची नाही. मग माझ्यावर गुन्हा दाखल करा ना, आत्ता जाऊन करा म्हणा. तयार आहे गुन्हा दाखल करून घ्यायला. आणि मी बी काय गुन्हा दाखल करतो ते बी बघा. मला चॅलेंज करू नका कोण. चला हो, घ्यायचं आहे. चला. हो, सरका बाजूला. तुम्ही करा हो.
गुन्हा दाखल करतो मी. ते इथल्या अधिकाऱ्यांना लाखो रुपयाचा हप्ता देतात. त्यांची एवढी मोठी बिल्डिंग समोर बांधलेली असताना बिल्डिंगच्या समोर त्यांनी पत्रा शेड मारून अतिक्रमण थाटलेलं आहे. बाहेर रस्त्यावर सिमेंटचं गोडाऊन वापरतात ते. त्यांचा सिमेंटचा व्यवसाय आहे. गोडाऊन म्हणून रस्त्यावर शेड मारून ते वापरतात. लाखो रुपयाचे हप्ते देतात हे लोक आणि आपला स्वतःचा कारभार इथं चालवतात, अनागोंदी कारभार चालवतात. आणि महानगरपालिका तशा गोष्टीकडे लक्ष न देता रस्त्यावर खाली पेवर ब्लॉक टाकलेले आज या महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या डोळ्यामध्ये खोपावं. गेली 4 दिवस झाले आम्ही महापालिका आयुक्तांकडे जातोय, आम्ही सर्व कागदपत्र दाखवतोय, परंतु आयुक्त आम्हाला भेटायला तयार नाहीत. आतमध्ये बसतात, मीटिंग आहे सांगतात आणि पाठीमागच्या दरवाजाने निघून जातात. ओंबाशीने केलेली कारवाई 100% चुकीची आहे आणि आज आम्ही हे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेबांना हे सगळं दाखवल्याशिवाय राहणार नाही. बनसोडे हा नाममात्र आहे. ह्याच्या पाठीमाग हे जे महानगरपालिकेचे आयुक्त आहे, हे सचिन ओंबासे आहेत. बनसोडे हे रिटायर झालेले आहेत. त्यांना केवळ इथलं कारवाई करण्यासाठी म्हणून, काही लोकांचे हप्ते गोळा करण्यासाठी, दहशत निर्माण करण्यासाठी म्हणून बनसोडेला त्यांनी पुन्हा एकदा त्या नोकरीवर घेतलेला आहे.
त्यांच्याकडून तुम्ही बाईट घ्या, माझ्याकडून बाईट घेण्यापेक्षा आमच्या वरिष्ठ आहेत, त्या वरिष्ठाकडून बाईट
आता सांगितल्याप्रमाणे 8 दिवसात होईल कारवाई?
100%. आम्ही ते अभिप्रायासाठी पाठवलेलं आहे. अभिप्राय आल्यानंतर कायदेशीर जी कारवाई करायची आम्ही करतो. त्यामध्ये लोकांनी संभ्रमात राहू नये आणि संभ्रम निर्माण पण करू नये. आम्ही दिले, गरिबावर कारवाई व्हायली, श्रीमंतावर होईना. आम्हाला कुणाचं काही घेणं देणं नाही. महानगरपालिकेच्या जागेवर किंवा फुटपाथवर ज्यांनी ज्यांनी अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण थोडा वेळ लागेल, 8-10 दिवस वेळ लागते, पण कारवाई 100% सोलापूर शहरामध्ये होणारच.
परंतु साहेब, तुम्ही आत्ता आलात, काही जॉईनिंग झाली, परंतु हे गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून हे रस्त्यावर अतिक्रमण आहे. मग महापालिकेला दिसलं नाही का हे अतिक्रमण?
ते आता मी त्याच्यावर बोलू शकत नाही. प्रशासन त्यांचं काम करते. आता मी आलोय, आता ते होईल, तुम्ही तुमच्या तक्रारीचं निवारण होईल.